नमस्कार मित्रांनो, Scholar चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बैलपोळा या विषयावर अतिशय छान निबंध. चला तर मग आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूयात. शेतकरी शेतामध्ये अहोरात्र कष्ट करतो. त्याच्या मदतीला असतो त्याचा खरा मित्र बैल. ऊन, वारा, पाऊस यांची कसलीही तमा न बाळगता बैल शेतात राबत असतो. आपल्या मालकाच्या सुखासाठी, शेतात भरपूर धनधान्य येण्यासाठी बैल कष्ट करत असतो. शेतकरी आपल्या आवडत्या बैलाचा बैलपोळा हा सण साजरा करतो. हा सण श्रावणातल्या पिठोरी अमावस्येला येतो. या सणाच्या अगोदरच्या दिवशी बैलांना अंघोळ घालतात. रात्री त्यांची खांदेमळणी करतात. त्यानंतर त्यांना धान्यांची खिचडी खाऊ घालतात. बैलपोळा या दिवशी बैलांना आकर्षकपणे सजवले जाते. कोणी त्यांच्या पाठीवर रंगीत चित्रे तर कोणी नक्षी काढतात. त्यांच्या शिंगांना रंग देतात, फुगे बांधतात, गळ्यात घुंगरांच्या माळा घालतात, पाठीवर झुली टाकतात, त्याच्या डोक्याला बाशिंग बांधतात. त्यांची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढतात. मारुतीच्या मंदिरापाशी नेऊन त्यांच्यावरून नारळ फोडतात. संध्याकाळी त्यांचा विवाह सोहळा गायीबरोबर आयोजित करतात. सुवासिनी स्त्रिया बैलांची पूजा करतात. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. या सणादिवशी बैलांच्या सर्व कामाला सुट्टी असते. वर्षभर शेतात राबणारा बैल एक दिवस विश्रांती घेतो. त्यानंतर पुन्हा तो प्रामाणिकपणे आपल्या मालकाला मदत करतो.
बैलाविषयी प्रेम व कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. आपण सदैव त्यांचे ऋणी आहोत. त्यांच्यामुळेच आपल्या घरात समृद्धी आहे. म्हणूनच हा सण मला खूप खूप आवडतो. मित्रांनो, मला बैलपोळा हा सण खूप आवडतो. तुम्हाला कोणता सण सर्वात जास्त आवडतो ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.